मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग नववा. मागील भागात माई तिला सगळं छान समजावून सांगत होत्या आणि खुशीला सुद्धा सगळं वेगळं आणि छान वाटत होतं. तीही मनापासून सगळं करत होती. आता पुढे. खुशी, जा इंद्राला निरोप दे, हळकुंड सोडायचा तर त्यासाठी लवकर आवरून देवघरात यायला सांग. परत नाश्त्याची वेळ होईल, उशीर झाला तर ना तसाच निघून जाईल उपाशी. तसं माईने तिला सांगितले. खुशी माईंना होकार देत खुशीचा पूजेसाठीचा प्रसाद बनवून झाला. ज्यूसचा ग्लास उचलून बाहेर निघाली. मी कशाला जायला पाहिजे? नीलूताईंना सांगायचं ना. एकतर आधीच त्याच्याशी काय बोलायचं सुचत नाही. ते किती स्पष्ट व्यक्ती आहेत, फटाफट बोलून मोकळे पण होतात आणि मी त त प प करत बसते. काय आवाज द्यावा त्यांना पण कळत नाही. खुशी स्वतःचीच खुशी स्वतःशीच बोलत दरवाजातून बाहेर आली. इकडे तिकडे नजर फिरवली तर तो गॅलरीमध्ये कोवळ्या उन्हात सूर्यनमस्कार घालताना तिला दिसला. घामाने बुडलेल्या त्याच्या पिळदार शरीरयष्टीला एकटक निहाळत ती त्याच्या दिशेने निघाली. तशी तिची तंद्री मागून येणाऱ्या आवाजाने तुटली. घाबरूनच हळूच मागे पाहिलं. एक व्हाईट अँड ब्लॅक कलरचा हट्टाकट्टा सायबेरियन हस्की कुत्रा तिला पाहून चवताळून तिच्यावर भुंकत होता. खुशी त्याला पाहून स्टॅच्यूसारखी उभी राहिली. त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याचा अंदाज घेत थरथर उभी राहिली. राम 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 राम, देवा, याला पण मीच भेटले सकाळ सकाळी. खुशी, आता तुझं काही खरं नाही. बघतोय बघ कसा माझ्याकडे. अरे जा ना रे तू, पाया पडते बाबा तुझ्या. एकतर आधीच तुझं आणि माझं छत्तीसचा आकडा आहे. आता इथं इज्जत नको काढू माझी. खुशी साडी वरती पकडत. याचे इरादे काही ठीक दिसत नाही. समोर तो घुरघुरत तिच्या हालचालीचा कानोसा घेत होता. एक दोन तीन, पळ खुशी पळ. ज्यूसचा ग्लास कधीच भिरकावून ती जीवाच्या आकांताने पळत सुटली. आ आ आ ओरडतच अंधाधुंदपणे पूर्ण लॉनमध्ये पळत होती. एका हातात साडीच्या निर्या सांभाळत पळता पळता मागे वळून त्याला पाहत होती की धाडकन समोर डोळे मिटून हात जोडून सूर्यनमस्काराला सुरुवात करत असलेल्या करणच्या छातीवर जाऊन आदळली.
आ आ, वाचवा मला वाचवा, मी काही नाही केलं, बचाओ बचाओ. आधारासाठी समोर कोणी मिळाला म्हणून जीव भांड्यात पडल्यासारखी स्वतःला वाचवण्याची विनंती करत होती. करण तर भंजाळून काय चालू आहे ते पाहत होता. मागे हिरा, कुत्र्याचं नाव, ओरडत होती तर समोर ही. स्टॉप हिरा, शांत बस जरा. I say stop Hira. करणने आवाज दिला तशी ती शेपटी हलवत गप बसली. एकतर गप झाली, पण ही समोर अजून पण ओरडत उभी होती. त्याने तिला नीट पाहिलं तर त्याला हसूच आलं तिला असं पाहून. डोळे बंद करून नुसती वेड्यासारखी ओरडत होती. मला वाचवा, मला वाचवा करत उड्या मारत होती. खुशी शांत हो खुशी, त्याने आवाज दिला, पण तो तिच्या कानापर्यंत गेलाच कुठे. त्याच्या छातीवर हाताची मूठ अजून घट्ट आवळत तिचा भोंगा अजून पण सुरूच होता. तो पण आता तिची गंमत पाहत तसाच उभा राहिला. बिचारी हिरा पण तिच्या ओरडण्याने घाबरून करणच्या मागे जाऊन उभी राहिली. तिच्या आवाजाने आता कान फाटतील की काय असं वाटू लागलं. करणने आजूबाजूला पाहिलं, कुणी दिसत नव्हतं. तसं त्याने एक हात तिच्या कमरेवर घालत तिला जवळ ओढलं आणि दुसरा हात तिच्या ओठांवर दाबत तिला गप्प केलं. कुत्रा चावला का काय मला? की मला शॉक लागला? काय झालं मला? माझा आवाज का बंद झाला? हळूच एक डोळा उघडून समोर पाहिलं आणि क्षणात मिटलेले डोळे थाडकन उघडले. समोर तो उभा होता. त्याला एवढ्या जवळ पाहून तर डोळे थाटच झाले. हे कुठून आले मध्ये? मी तर पळत होते. कुत्रा कुठे गेला? मी कधीपासून अशी उभी आहे? अय्यो, काहीच कळत नाहीये मला. काय म्हणतील मला? कसली बिनडोक आहे म्हणतील. आधीच पळून पळून वाढलेले हार्टबीट्स आता त्याला पाहून तर बंद पडतील की काय असं वाटत होतं. पण तो मजेत तिची उडालेली धांदल एन्जॉय करत निर्विकार उभा होता. क्षणाक्षणाला तिच्या डोळ्यात बदलणारे भाव, तिच्यावरची नजर हटू देत नव्हते त्याला. ओल्या केसांचा बांधलेला बन सुटून कधीच सगळे केस अस्तव्यस्त पसरले होते. कपाळावरची चंद्रकोर आणि त्याखाली लावलेला छोटासा कुंकू त्यावर ओठ टेकवण्यासाठी जणू खुणवत होते त्याला. भो भो, पुन्हा आवाज आला. त्याची समाधी भंगली. हिराने पण ती तिथे असण्याची जणू सूचना दिली होती त्याला. हो, हा काय विचार करतोय मी? आपल्याच विचारात तो थोडा खजील होऊन क्षणात तिच्यापासून दूर होत होत थोडा बाजूला झाला. कुठे ती तर चक्रावून गेली होती.
धाड धाड उडणाऱ्या आपल्या हृदयाला शांत करत ती स्वतःला स्वतःचा अवतार ठीक करून अवघडून उभी राहिली आणि तिथून निघाली. दादा, हा शिरा तुमच्यासाठी. दादाच्या पुढ्यात मस्त गरमागरम शिऱ्याचं प्लेट ठेवत खुशी हसून म्हणाली. सगळे नाश्त्यासाठी येऊन बसले होते. मगाचचा हिराचा प्रकरणमुळे करणशी नजर न मिळवता शांतपणे त्यापासून नजर चोरत तिचं काम करत होती. आत्ताच दोघेही हळकुंड सोडायचा विधी पार पाडून जोडीने सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन नाश्त्यासाठी येऊन बसले होते. करण गालात हसून तिची गंमत पाहत होता. मगाशी देवघरात पण नजरेने त्याची तिला चिडवायची चाललेली खटपट तिला समजत होती. पण बोलणार काय ना, मूर्खपणाचा कळस जी पार करून आली होती. अगं मी गोड नाही खात, तुझ्या माईने सांगितलं नाही का तुला? खरं तर तोंडाला पाणी सुटलंय तुझा शिरा पाहून, पण ती पण ती बघ मागे तुझी सासू कशी बघते माझ्याकडे. दादा खुशीच्या मागे उभ्या माईला पाहून म्हणाले. खा, आज तुम्हाला पूर्ण परवानगी आहे माझी. माई हसतच म्हणाल्या. काय सांगते काय सुनीता, सून येऊन एक दिवस काय झाला, तुझं इतकं प्रेम वाढलंय माझ्यावरच, खरंच खाऊ म्हणते? दादा चकित होऊन प्लेटकडे पाहत म्हणाले. अहो जिभेला काही हाड तुमच्या, काहीही बोलणं बाई तुमचं. माई मोठे डोळे करून त्यांना पाहत म्हणाल्या. आता गोड खायला बंदी आहे, मला बोलायला कुठं. दोघांचा प्रेमळ संवाद ऐकून सगळे हसून दोघांना पाहत होते. अहो आज तुमच्या सुनेने केलाय शिरा. अक्काने सांगितलं ना आज तिच्या हातून काही गोड बनवा, मग प्रसादासाठी तिच्या हातूनच बनवला. तुमच्यासाठी मी वेगळा नाश्ता करायला घेतले होते, म्हणाली नका करू म्हणून मी करते तो शिरा, मधुमेह असणारे सुद्धा खाऊ शकतात. मग काय म्हटलं तुम्हाला सरप्राईज देऊ. समोर शिऱ्याची प्लेट ठेवून मूग डाळीचा शिरा बनवलाय छान तूप आणि गूळ घालून, बघा टेस्ट करून आणि सांगा कसं वाटतं सरप्राईज. अहो सांगायचं काय, दिसतोय असला भारी, चवीला एक नंबर असणारच की. थांबा आधीच आशीर्वाद देऊ दे थांबा आधी आशीर्वाद देऊ दे, नंतर शिऱ्यावर लक्ष लागलं की विसरून जाईन मी, म्हणत दादांनी खिशातून एक पाकिट काढलं आणि खुशीच्या हातावर टेकवलं. नाही हो नाही नाही करत माईच्या आग्रहाखातर तिने हे ते घेतलं. वा क्या बात है, किती दिवसांनी काही गोड खाल्लंय सुनबाई, बरं झालं तुम्ही आलात. काही लोकांना आजकाल त्यांच्या लेकाशिवाय कुणी दिसतच नाही. निदान तुमच्यामुळे तरी आता आमची खाण्याची हौस मौज होईल. दादा एक नजर माईकडे पाहत म्हणाले. दादा एक नजर माईकडे पाहतच चमचा तोंडात घालत म्हणाले, छान झालाय बरं सुनबाई.
हे घ्या. रंजकांनी पण तिच्या हातात एक बांगड्यांचा बॉक्स टेकवला. तिने माईंना पाहिलं तशा त्या गरजल्या, तिला काय पाहते? घे, हे आशीर्वाद आहे आमचा आणि आम्हाला नाही म्हटलेलं आवडत नाही. घ्या, धरा. खुशीने चाचरत बॉक्स हातात घेतला. सगळ्यांनी शिऱ्याची प्रशंसा करत आवडीने आर्या, गोपू, गायत्री सगळे आवडीने खात होते. गप खाणाऱ्या करणनेही नजरेने दाद दिली होती. ती मिळाल्यावर खरं सार्थक झाल्यासारखं वाटलं होतं. आनंद चेहऱ्यावर पसरला होता. अक्का, गुरुजींनी उद्याचा दिवस चांगला आहे पूजेसाठी असा निरोप कळवला रात्री. तर काय करायची काय सगळी तयारी? माईने नाश्ता करत अक्काला विचारलं. हो, लागा की मग तयारीला. चांगल्या गोष्टींना चांगल्या गोष्टींना वेळ कशाला घालवायचा. या नीलूला लाव जरा कामाला, तुझी दगदग कमी होईल म्हणजे. नुसतं लाडावून ठेवलं हिला. अक्का एक नजर नीलूला पाहत म्हणाल्या. हो अक्का हो. तुम्ही दोघीही तुम्ही दोघीही लक्षात ठेवा बरं, नाहीतर कामाच्या गडबडीत विसरून जाल. माई करण आणि दादांना म्हणाले. हो माई. करण बोलतच होता की मागून आवाज आला, दादा, दादा, करण भाऊ, ते ते बाहेर ते लोक. दरवाजातून आत आलेला योगेश वॉचमन धापा टाकत अडखळत बोलत होता. काय झालं योगेश? कोण आलंय? एवढं पळत का आला? करणनी त्याला पाहून विचारलं. करण भाऊ, ते गेटच्या बाहेर वीस पंचवीस पत्रकार जमलेत, आरडाओरडा करतायत. दादांना आणि तुम्हाला भेटायचं म्हणून मागे लागलेत. नाही सांगितलं तर ऐकत नाहीयेत. बरं असू दे, गुणाजींना सांगून बाहेर लॉनमध्ये त्यांची बसायची सोय करा. आम्ही येतोय नाश्ता करून. करण त्याला समजावत म्हणाला. तसा तो मान डोलवत बाहेर गेला. करणने दादांना पाहिलं. दोघेही एकमेकांकडे पाहून गालात हसले आणि नाश्ता करू लागले आणि नाश्ता करू लागले. नमस्कार साहेब, गुड मॉर्निंग सर. दादा आणि करण बाहेर लॉनमध्ये आले तसे सगळे पत्रकार उठून उभे त्यांना नमस्कार करू लागले. काही कॅमेरे वगैरे सेट करून शूटिंगसाठी सज्ज झाले, तर कुणी त्यांचे फोटो काढू लागले, तर काही त्यांना पाहून आपापसात कुजबूज करू लागले. नमस्कार नमस्कार, बसा बसा. बोला, काय नियोजन भेटीचं? आम्हाला वाटलं इलेक्शनला अजून टाइम आहे, तरी तुम्ही सगळे इथे, काय विशेष? दादा त्यांचे समोर सोफ्यावर बसत म्हणाले. करणही त्यांच्या बाजूला शांतपणे येऊन बसला. साहेब, आम्ही ऐकले ते खरे आहे का? समोर बसलेल्यापैकी एका पत्रकाराने सुरुवात करत विचारलं. तुम्ही काय ऐकले ते मला कसं कळणार? दादांनी त्यालाच प्रतिप्रश्न करत. करण साहेबांनी लग्न केलं असं आमच्या कानावर आलंय, ही बातमी खरी आहे का?
हो, खरं आहे. दादानी एक तिरका कटाक्ष करणवर टाकला आणि शांतपणे उत्तर दिलं. दादांच्या उत्तरानंतर सगळ्यांमध्ये पुन्हा कुजबूज सुरू झाली. पटापट सगळे आपला माईक, नोटपॅड, रेकॉर्डर सज्ज होत ऐकू लागले. कोण आहे ती मुलगी? असं लपून छपून लग्न करण्यामागचं काय हेतू आहे? निवडणुका जवळ निवडणुका जवळ आल्या त्यासाठी केलेलं हे लग्न आहे का? ही गोष्ट अजून पण लोकांपर्यंत का येऊ दिली नाही? यामागे काही राजकीय उद्देश की विरोधकांचा काही डाव? काही विरोधकांचा तर असं म्हणणं आहे की मतदार संघ वाढावा यासाठी केलेलं हे एक खांड आहे. हे खरं आहे का? एकामागे एक एक सगळे प्रश्न विचारत होते. शांत व्हा, शांत व्हा. एकेकाने प्रश्न विचारलं तर बरं होईल. दादा त्यांचा गोंधळ ऐकून म्हणाले. सगळे शांत झाले तसं त्यांनी बोलायला सुरुवात केली. सर्वात पहिलं सांगायचा मुद्दा हा आहे की लग्न हा विषय प्रत्येकाच्या वैयक्तिक असतो. ते कसं करायचं, केव्हा करायचं, कुणाला सांगायचं, कुणाला नाही, हा तो व त्यांच्या घरातले स्वतंत्रपणे ठरवू शकतात. तो जग जाहीर करूनच केला पाहिजे असा काही नियम किंवा कायदा नाही. पुढचा मुद्दा, मुलाच्या लग्नाचा बाजार करून त्याचा राजकारण करून मत पुढचा मुद्दा, मुलाच्या लग्नाचा बाजार करून त्याचं राजकारण करून मत मिळवावी इतके वाईट दिवस अजून तरी आमच्यावर आले नाहीत. याची प्रचिती इलेक्शन झाल्यावर विरोधकांना येईलच. दादा हाताची घडी घालून शांतपणे उत्तर देत होते. साहेब, आम्ही असेही ऐकले की करण साहेबांच्या लग्नात काही विचित्र प्रकार घडला, त्यामुळे त्यांना हे लग्न करावं लागले. हे खरे आहे का? ऐन लग्नाच्या वेळी कुणी मवाली मुलीच्या रूममधून बाहेर पडला असंही आम्ही ऐकलंय. अशा चरित्रहीन मुलीशी लग्न करायचं काय कारण? त्यामुळेच हे लग्न गुप्तपणे केले का? की केवळ दया म्हणून त्या मुलीचा स्वीकार केला? समोर बसलेल्या पत्रकारांपैकी मोजके चार पत्रकार असे होते जे पाठवलेल्या पोपटासारखे वारंवार प्रश्न विचारत होते. करण त्यांना बारकाईने पाहत होता. खरे तर हे सगळे ऐकून त्याचा पारा चढला होता. पण फक्त दादाने सांगितलं म्हणून तो सगळं शांतपणे घेत होता. दादांना पण खरंतर चीड आली होती त्यांचे प्रश्न ऐकून. त्यांना माहीत होतं हे सगळे मुद्दाम घडवून आणलं आहे. पण तरी ते त्यांनी चेहऱ्यावर न दाखवता समोर सगळ्यांना पाहिलं आणि एक हलकं स्मित करत ते बोलू लागले. कुठून ऐकून येता असे खबरा तुम्ही? जरा आम्हालाही कळू द्या. कारण जे घडलंच नाही ते पण तुम्ही ऐकलंय. पण आमच्याकडे पक्की खबर आहे. तरी तुम्हाला असं म्हणायचं का की यातून काही घडलंच नाही? पुन्हा या चौघांपैकी एक जण म्हणाला, नाही, तुम्ही सांगताय तसं काहीच घडलेलं नाही.
शेजारी शांत बसलेला करण तीक्ष्ण नजरेने त्याला पाहत करारी शब्दात म्हणाला. एकाएकी त्याचा वाढलेला स्वर ऐकून त्या चौघांनी नजर त्यांच्यावर वळवली. आम्हाला लग्न साध्या पद्धतीने करायचं होतं. कोणताही तामझाम आम्हाला नको म्हणून कुणाला कळवलं गेलं नाही. आणि तुम्ही ज्या मवालीबद्दल उल्लेख केला तो एक मानसिक रुग्ण होता, ज्याने तिथे येऊन गोंधळ घातला होता. नंतर आम्ही चौकशी केल्यावर समजलं की तो हॉस्पिटलमधून पळून आला होता. गेले दोन दिवस तो रुग्ण हॉस्पिटलमधून गायब आहे. त्याच दिवशी रात्री आमच्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून पुन्हा हॉस्पिटलमध्ये भरती केलं आहे आणि त्याच्यावर उपचार देखील सुरू आहे. करण सांगत होता तसे त्या चौघांचे चेहरे गोंधळलेले दिसत होते. करण त्यांना काही भलतंच सांगून पाठवलं गेलं होतं त्यातून काहीच घडलेलं दिसत नव्हतं. उलट तिथे पूर्ण गेमच उलट इथे तर पूर्ण गेमच उलटा पडला होता. पण हे कसं शक्य आहे? आम्हाला तर सांगितलं होतं की त्या गोंधळलेल्या चौघांपैकी एकाच्या तोंडून आपसुकच बाहेर पडलं आणि तो करणला पाहू लागला. करणनेही त्याच्याकडे रोखून पाहिलं. आता हे कसं शक्य झालं ते तुम्ही त्यांनाच विचारा. दडवून पाठवलं. करण हसून त्यांना म्हणाला. तसा तो थोडा चपापला आणि आजूबाजूला त्या दोघांनाही पाहू लागला. तिघांनाही पाहू लागला. आम्हाला वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळाली आहेत. करण सगळ्यांना नजर टाकत पुन्हा त्या चौघांकडे पाहत म्हणाला. पुढच्या वेळी येताना अभ्यास नीट करून येत चला. उगीच बिनबुकड्या खबरा, गैरसमज पसरू नका. ते खपवून घेतलं जाणार नाही. आणि अजून एक, आज आमच्या बायकोसाठी चारित्र्यहीन हा शब्द उच्चारला तो शेवटचा. इथून पुढे त्या नावाचा उल्लेख जरी त्यांच्यासाठी केला तर. करणने सूचकपणे सगळ्यांकडे पाहिलं. कोणतेही पुरावे हाती नसताना कोणाच्या चारित्र्यावर असं बोट लावणे कायद्याने गुन्हा आहे हे तुम्ही पत्रकार तर जाणताच. इथून पुढे त्या कोण आहेत, कुणाची सून आहेत आणि कुणाची पत्नी आहे याचा भान ठेवून बोलावं. धमकीवजा सूचना देत करण हात जोडत जागेवरून उठला. एक नजर त्या चौघांकडे टाकली आणि आता जायला वळला. पण साहेब, साहेब, एक शेवटचा प्रश्न. साहेब. करण उठला तसे पत्रकार उठत त्यांना आवाज देऊ लागले. पण तो कोणाचं न ऐकता सरळ आत निघून गेला. दादांनी पण त्यांना हात जोडून नमस्कार केला आणि तेही करणच्या मागे आत आले. लग्नाच्या दिवशीच करणनी त्या अज्ञात इसमाबद्दल सगळी माहिती काढायला त्यांच्या माणसांना कामाला लावला होता. हे कारस्थान महेंद्रसिंगचं आहे समजल्यावर त्याला शोधायला तसा फारसा वेळ लागणार नव्हता. त्याच दिवशी शेखरला आणि बाकी लोकांना कामाला लावून त्यांची सगळी खबर मिळवली होती. तो रमेश होता, महेंद्रसिंगचा खास माणूस, पैशासाठी हपापलेला असा व्यसनी अट्टल गुन्हेगार. त्या रात्री त्याला दारूच्या घाण्यावरून करणच्या माणसांनी उचलून चांगलाच फोडून टाकला होता. दारूच्या नशेत त्यांनी महेंद्रसिंगच्या दुसऱ्या प्लॅनबद्दल पण सांगितलं होतं. हे कळताच दादा आणि करणनी हे पुढचं सगळं हॉस्पिटल प्रकरण घडवून आणलं होतं. हॉस्पिटलमध्येही करणच्या सांगण्यावरून त्याला शॉक ट्रीटमेंट देऊन खरोखरच वेड लावलं होतं. एका मुलीच्या आयुष्याशी खेळणाऱ्यांची ही शिक्षा तशी कमीच होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. ह्या ह्यानंतरचे व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.